जगातलं काळं सत्य म्हणजे मृत्यू. त्याच मृत्यूशी आताची तरुण पिढी न कळत का होईना पण मैत्री करते. कशी? सध्याची तरुण पिढी ही ड्रग्सच्या आहारी जाते आणि हेच ठरतंय कारण या मृत्यूचं. काय आहे हे विदारक सत्य? कुठे चाललं आहे मृत्यू तांडव? पाहूया Prime Samwadच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं Prime Samwad YouTube चॅनलवर. त्रिपुरा हे ईशान्य भारतातील एक राज्य. इतर वेळी भारताच्या या भागातून शांततेचा सूर ऐकू येईल, पण याच प्रदेशात काहीतरी वेगळंच घडतंय. त्रिपुरात हृदय हेलवून टाकणारं दृश्य समोर आलंय. 47 विद्यार्थ्यांचा त्रिपुरामध्ये HIV एड्समुळे मृत्यू झालाय आणि 828 जणांची HIV चाचणी पॉझिटिव्ह आली आहे. त्रिपुरा स्टेट एड्स कंट्रोल सोसायटीच्या अहवालानुसार ही माहिती मिळते. याचं कारण शोधलं असता 220 शाळा आणि 24 महाविद्यालय आणि विद्यापीठ यांच्यातील विद्यार्थी इंजेक्टेबल ड्रग्ज घेत असल्याचं समोर आलंय. याच ड्रग्सच्या सिरीजमधून हा संसर्ग पसरत असल्याचं म्हटलं जात आहे. खरं तर तरुण पिढी या देशाचे भविष्य आहे. तरुण पिढीने त्यांचे हे आयुष्य ड्रग्ज सारख्या नशेत राहून बर्बाद करावं का, हा प्रश्न पडतो. फील म्हणून ड्रग्ज घेणं आणि स्वतःच्या जीवाशी खेळणं हे कितपत बरोबर आहे? तरुणांचं याच आहारीपणामुळे कित्येक तरुण हे HIV संसर्गाने पीडित असल्याचं समोर आलंय. या घटनेच्या खोलात जाण्याआधी मुळात हा HIV पसरतो कसा हे पाहणं महत्वाचं आहे. सर्वसाधारणपणे HIV हा असुरक्षित शारीरिक संबंधामुळे होतो हे सर्वांनाच माहिती आहे, परंतु हे एकच कारण नाही. HIV हा संसर्गजन्य असून तो ह्युमन इम्युनो डिफिशियन्सी व्हायरस म्हणून ओळखला जातो. हा रक्ताच्या संपर्कानेही पसरतो. आता ते कसं, तर वापरलेल्या सुया सिरिंज धुवून स्वच्छ न करता पुन्हा वापरल्यास HIVचा संसर्ग होऊ शकतो. त्रिपुरामध्ये नेमकं हेच झाल्याचं दिसतंय. त्रिपुरातील बाधित झालेल्या बहुतांश विद्यार्थी हे श्रीमंतांच्या घरातली मुलं. आई आणि बाबा सरकारी कर्मचारी आहेत. घरापासून लपून साहस करण्याच्या खुमखुमीने त्यांचे हे अंगाशी आलेलं आपल्याला दिसतं. मे 2024च्या राज्यभरात केलेल्या सर्वेनुसार एकूण सक्रिय रुग्ण 8,729 असून त्यापैकी 5,674 लोक जिवंत आहेत. त्यापैकी 4,570 पुरुष तर 1,103 महिला आणि एक ट्रान्सजेंडर यांचा यात समावेश आहे. WHOच्या अहवालानुसार HIVने आतापर्यंत जगभरात 40.4 दशलक्ष लोकांचा बळी घेतलाय. आता HIVची लक्षणं कोणती? तर सर्वसामान्यपणे हा मानवाच्या रोगप्रतिकार प्रणालीवर होणारा आघात आहे. त्यामुळे ताप, डोकेदुखी, अतिसार, वजन कमी होणे, खोकला, स्नायू तसेच सांधेदुखी, अंगावर पुरळ उठणे, रात्री घाम येणे, घसा खवखवणे, नोड्स येणे अशी काही पहिल्या पायरीतील लक्षणं आहेत. दुसऱ्या टप्प्यावर बऱ्याच लोकांना HIV मुळे होऊ शकणारी कोणतीही लक्षणे किंवा संसर्ग नसतात. ज्यांना अँटी रेट्रो व्हायरल थेरपी मिळत नाही अशा लोकांसाठी हा टप्पा अनेक वर्ष टिकू शकतो, ज्याला ART देखील म्हणतात. तिसऱ्या पायरीतील लक्षणांना एड्स म्हणतात. हा सर्वात प्रगत संसर्ग म्हणून ओळखला जातो.
ज्याचा शेवट मृत्यू असू शकतो. संसर्गाच्या या टप्प्यात रोगप्रतिकार शक्ती खूपच खराब होते. एड्स असलेल्या लोकांना अनेक आजार होण्याची शक्यता असते. यामध्ये घाम येतो, थंडी वाजते, परत परत ताप येतो, सतत अतिसार, लसिक ग्रंथी सुजतात, जिभेवर किंवा तोंडावर सतत पांढरे डाग किंवा जखम असते, सतत थकवा जाणवतो, अशक्तपणा, झपाट्याने वजन कमी होणे आणि त्वचेवर पुरळ येतात. अँटीव्हायरल उपचारांमुळे मृत्यूदर कमी असला तरीही यावर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. हा संसर्ग रोखण्यासाठी काय करावं? तर एकमेकांच्या सुया, सिरिंज वापरू नयेत, सार्वजनिक ठिकाणी टॅटू काढणे टाळावे आणि यासारख्या अनेक गोष्टींची काळजी घ्यावी. एड्स झाला असेल तर तो न लपवता त्यावर योग्य तो उपचार घ्यावा आणि अशी काळजी घेतली तर एड्सला समूळ नष्ट व्हायला वेळ लागणार नाही. याबाबत तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Prime Samwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सर्वांना धन्यवाद.